जामनेर तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयात उपअधीक्षक राजगुरूमुळे शेतकरी हैराण झालेले आहेत. माळपिंपरी येथील शेतकरी सुरेश पंडित शिंगोटे, संजय पंडित शिंगोटे यांनी शेतमोजणीसाठी डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये मोजणी फी भरली. अजूनही सदर शेतकऱ्याला खोटी कारणे सांगून वेठीस धरले जात आहे. या कार्यालयातील दस्तऐवजामध्ये हेराफेरी, खाडाखोड करून ठेवली आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना जबाबदार धरले जाते. बदमाशी नोकरांनी करणे आणि शेतकऱ्यांना जबाबदार धरणे हे उघड केले पाहिजे. नोकर दरवाजाआड काय काय धंदे करतात हे पाहण्यासाठी कोणत्याही नोकराला बंद कॅबिन देऊ नये. सेवक आहे तर जनतेसमोर सेवा करायला लाज का वाटते? पगार घेताना लाज वाटत नाही? याबाबत आम्ही मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्याकडे तक्रार केली, पण नोकर शिरजोर झाले आहेत. कळले की या नोकरांना त्यांच्या ड्युटीवरील कामापेक्षा फालतू कामांसाठी वापरले जाते. नोकरांकडून हप्ते मागतात, त्यामुळे नोकर मंत्र्यांना जुमानत नाही. नोकर मंत्र्यांना फाट्यावर मारतात, ढोपरं लावतात, दीड दमडीचे चोर म्हणतात, हप्तेखोर म्हणतात.
आम्ही जामनेर तालुक्यातील भूमी अभिलेख उपाध्यक्ष कार्यालयासमोर उभे आहोत. माळपिंपरीचे माझे नातेवाईक संजय शिंगोटे आणि सुरेश शिंगोटे यांचा गट नंबर एकशे सात आहे आणि गट नंबर सात बारावर तीन त्र्याण्णव आहे आणि यांच्या भूमी अभिलेखच्या परिपत्रकावर सुद्धा तीन त्र्याण्णव आहे. आणि आमच्या या सुरेश शिंगोटेने डिसेंबर बावीसमध्ये बाकायदा मोजणी फी भरलेली आहे, तरी हे अजून चौदा महिने झाले मोजणी करून देत नाहीत. का करून देत नाहीत हे आम्हाला एक तोंडी माहिती देतात की तुमचा नकाशा चुकीचा आहे. आता नकाशा काय आमच्या त्या सुरेश शिंगोटेने का संजय शिंगोटेने का त्या माणसाने बनवला आहे का? नकाशा जर चूक आहे हा तुम्हीच बनवला आहे, मग तुम्हीच दुरुस्त करा. ते म्हणतात की तुम्ही नकाशा याच्याकडे दुरुस्त करा. आम्ही त्यांना सांगितलं नकाशा तुम्ही आमच्या या माणसाकडे, त्या शेतकरीकडे, तो उद्या नकाशा दुरुस्त करून आणून देतो तुम्हाला, जर नकाशा दुरुस्त करायची अक्कल नसेल तर. तर माझं असं म्हणणं आहे, जामनेर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी भूमी अभिलेखची जमीन मोजण्यासाठी जमीन मोजण्यासाठी अर्ज केलेले आहेत आणि हे जमीन मोजू देत नाही आणि शेतकरी बहुधा अशिक्षित आहेत, त्यांना ते कायद्यामध्ये अडकवतात, उलट सुलट प्रश्नोत्तरे करतात. मी असं म्हणतो, अर्ज केला, पैसे भरले, जमीन आहे, सातबारा आहे, परिपत्रकवर तुमचं आहे, मग मोजून द्यायला काय हरकत आहे? गिरीश भाऊ, तुम्ही मंत्री आहात, तीन चार वेळा मंत्री झालेत, पण तुमच्या मतदारसंघामध्ये भूमी अभिलेख खातं चुकीचं काम करीत आहे. याच्या आधी बी नरवाड्यांना हा हिशोब समजला, शिरेदारांना, शिरेस्तेदार पाटील होते त्यांनाही समजला, आता नवीन शिरेदार आले कदम त्यांनाही समजला, पण येथील उपाधीक्षक राजगुरू ॲडमेंट वर्किंग करत आहेत. ही व्यक्ती शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत नाही. गिरीश भाऊंनी याची दखल घ्यावी आणि म्हणून आमच्या सुरेश शिंगोटेने पाच मार्चपासून इथं उपोषण करण्याचा आज नोटीस दिलेली आहे आणि जामनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असताना हे लोक काम करत नाही, मग या लोकांना नोकरी का ठेवायचा, पगार का द्यायचा, हे काही जवळ आहेत का? आणि म्हणून येथून राजगुरूची अकालपट्टी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.